नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचे कारण पुढे करीत आक्रमक झालेल्या शेकडोच्या जमावाने माळेगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांना कार्यालयातच बंधक बनवत चांगलंच धारेवर धरलं होतं. दरम्यान अधिकाऱ्याला पाच तासापासून बंधक बनवण्यात आल्याची माहिती मिळताच माळेगाव नगरीचे माजी सरपंच दीपक तावरे, माजी सरपंच जयदीप तावरे, ॲडव्होकेट राहुल तावरे, भगवान गोंडे आदींनी कार्यकर्त्यांसह नगरपंचायत कार्यालयात शिरकाव केला. त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसू लागली. मात्र माळेगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी सचिन लोखंडे यांनी अत्यंत शिताफीने परिस्थिती हाताळत मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांची मुक्तता केली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. चला तर पाहूयात नेमकं काय झालं होतं. माळेगाव नगरपंचायतीच्या येऊ घातलेल्या निवडणुकीकरिता प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. या याद्यांवर तब्बल बाराशे चौऱ्याण्णव हरकती आल्या होत्या. त्यावर कथितरित्या स्थळपाणी प्रक्रिया पूर्ण करून काल शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अंतिम याद्या जाहीर करण्यात आल्या. दरम्यान या याद्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अक्षम्य चुका असल्याचे निदर्शनास आल्याने रविराज तावरे, अविनाश तावरे, नितीन तावरे, अविनाश भोसले, बाबा घोडके, दादा जराड, बाबू वाघमोडे आदींनी नगरपंचायत कार्यालयात अधिकाऱ्यांना घेराव घालत धारेवर धरत चांगलेच खडेबोल सुनावले होते. दरम्यान मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांनी कायद्यात असलेल्या तरतुदीप्रमाणे पुन्हा प्रांत अधिकाऱ्यांकडे हरकती नोंदवण्याची वारंवार विनंती केली. मात्र संतप्त झालेल्या जमावाने या याद्या बनविताना अधिकारी कर्मचाऱ्यांनी आर्थिक प्रलोभनापोटी कुणाच्या तरी सांगण्यावरून बदल केल्याचा ठपका ठेवीत आताची आता याद्या बदला अशी मागणी लावून धरली होती. मात्र कायद्यातील तरतुदीप्रमाणे यापुढील बदल करण्याचे अधिकार प्रांत अधिकाऱ्यांना असल्याने त्यांच्याकडे अर्ज करा अशी विनंती मुख्य अधिकारी करताना दिसून आले. मात्र संतप्त जमावाने बेंबीच्या देठापासून आरडाओरडा करीत टेबल वाजवत त्यांची विनंती फेटाळून लावली व पेट्रोल अंगावर ओतून घेऊन पेटवून घेऊ असे म्हणत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. दरम्यान माजी सरपंच दीपक तावरे, जयदीप तावरे, ॲडव्होकेट राहुल तावरे यांनी सभागृहात एंट्री केली. त्यामुळे परिस्थिती चिघळण्याची व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागल्याने आतापर्यंत जमावाला शांत संयमाने विनंती करणारे पोलीस अधिकारी सचिन लोखंडे यांनी सर्व सूत्र हाती घेत अत्यंत शिताफीने परिस्थिती हाताळल्याने मोठा अनर्थ टळलाय. यावेळी त्यांनी कायद्यातील तरतुदीप्रमाणे दाद मागण्यासाठी प्रांताधिकारी व कोर्टाची दारं खुली असल्याचं ठणकावून सांगितलंय. दरम्यान मुख्याधिकारी बालाजी लोंढे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून जनभावना पोहोचवण्याचं आश्वासन देखील दिलंय. त्यामुळे किमान तुर्तास तरी या मतदार याद्यांवरील वादावर पडदा पडलाय.
अंतिम यादी आपली पब्लिश झाली, त्याच्यावरती आपली हरकती आहेत म्हणून आपण इथे जमलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये मी अगोदर पण दाखवलेलं आहे की तीस जुलैचा तो आदेश आहे माननीय राज्य निवडणूक आयोगाचा. त्याच्यामध्ये अशी प्रोव्हिजन आहे की अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतरही त्याच्यामध्ये प्राधिकृत अधिकारी तथा प्रांताधिकारी यांना प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने ते बदल करू शकतात. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही तुमचं जे काय असेल ते द्या तुमचं म्हणणं, त्याच्यावरती मान्य प्रांताधिकारी साहेबांना पण माझं बोलणं झालंय, ते त्याच्यावरती निर्णय घेतील.
बरं साहेब, समजा आम्ही जर आमचं आम्ही जर मान्य, ऐका ना, आम्ही जर आमचं म्हणणं मान्य केलं तर ते निकाल आपल्याला दोन चार दिवसात मिळणार आहे का?
ठीक आहे, आम्हाला मान्य आहे.
ऐका ना, तो निर्णय घ्यायचा अधिकार प्रांत अधिकाऱ्यांचा आहे सर. ऐका ना, माझं ऐकून घ्या.
साहेब ऐका की, साहेब ऐका.
आपण जे प्रश्न विचारताय, कोणी काय बोलू नका प्लीज, माझं ऐकून घ्या.
हा हा
कोणी काय बोलू नका. जो काही निर्णय घ्यायचा अधिकार आहे तो ह्यांना बिलकुल नाहीये.
बर,
तो निर्णय कोण घेणार आहेत? प्रांत साहेब घेणार आहेत, बरोबर आहे ना?
प्रांत साहेब घेणार, बरोबर आहे.
मग जर निर्णय नाही आला तर आपण प्रांत साहेबांकडे विचारणा करूया ना मग.
नाही, ऐका की एक मिनिट साहेब, आता त्याच्या अगोदर इलेक्शन होऊन गेलं तर मग तर या त्या ह्याचा उपयोग काय नाही.
मुदत मुदत सांगा.
ऐका ना, दुसरं सांगतो आता मी, हे पण सांगतो. ह्यात जर प्रत्येकाला वाटतंय की हे सगळं फेरफार झालंय, असं झालंय, ज्याच्या विरोधात आहे, तर ह्यासाठी सनदशीर मार्गाने कोर्टात रीट दाखल करणे ही एक प्रोसिजर आहे. प्रांत अधिकारी हे जे आहे ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, बरोबर आहे. त्यांनी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधात आपल्याला जायचं असेल कोणालाही तर आपण कुठं जाणार? जास्तीत जास्त कोर्टात जाणार. आपण बाकीचा आपापसात वाद घालून हे वाद सुटणारे नाहीयेत.
नाही, आपापसात कोण वाद घालतो?
नाही नाही, मी सांगतोय, आपण चर्चा करून किंवा वाद घालून प्रश्न सुटणारे नाहीये. जे काय जायचंय ते सनदशीर मार्गाने जायचंय. आपली गावाची निवडणूक आहे, सर्वांनी निवडणूक शांततेत व्हावी याच्यासाठी सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. बाकी तुम्हाला कसा प्रचार करायचा हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, बरोबर. पण हे करताना देखील माझी आत्ताच सर्वांना विनंती असेल की वैयक्तिक पातळीवर कुणीही जाऊन एकमेकांवरती टीका कृपया करून करू नका. तुमचं जे काय आहे ना ते तुमचं सनदशीर मार्गाने आणि जे काय तुम्हाला कायद्याने अधिकार दिलेले आहेत त्याप्रमाणे सर्वांनी जावं.
साहेब ऐका ना, ऐका की साहेब, इथं वैयक्तिकचा विषय कुठे येत नाही. डायरेक्ट आपला विषय आपला आपला ऐका ना, जिथं जे आमचं आहे ते डायरेक्ट शासनाबरोबर बोलतोय आमचा.
मग यांनी सांगितलं आता आता यांनी सांगितलं ऐका ना, यांनी जे सांगितलेलं आहे ते ज्यांना नाही ना पटलं ते हायर अथॉरिटीकडे जावं आता.
जिथं यादी चुकलेलं आहे आम्ही डायरेक्ट शासनाच्याशी बोलतोय, वैयक्तिक कोणाचा कोणाशी वाद नाही.
ठीक आहे, वैयक्तिकचा विषय नाही ना. आता जे काय तुम्हाला वाटतंय, जे काही यादी चुकलेली आहे त्यासाठी जे वरिष्ठ कार्यालय आहे तिथं अपील करा.
आणि सगळ्यात हम्म. मग तो पण
इथं आपण हा नुसतं इथं चर्चा करून यातून चर्चेतून इथं बसून सॉर्ट आउट होणारा विषय नाहीये हा. ह्यांनी पण सांगावं, शॉर्ट सॉर्ट आउट होणार आहे का? इथं बसून सॉर्ट आउट होणार आहे का?
याचे अधिकार प्राधिकृत अधिकारी तथा प्रांताधिकारी यांना आहेत. अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पण ते त्यामध्ये जर प्राप्त झाल्या तक्रारी तर त्या अनुषंगाने खात्री करून आवश्यक ते बदल करू शकतात.
आणि मतदार यादी जोपर्यंत तुमची कॅन्डिडेट फायनल होत नाहीत नॉमिनेशन, तोपर्यंत चेंजेस होऊ शकतात, तसा क्लॉज आहे.
नॉमिनेशन नॉमिनेशन भरेपर्यंत तुम्ही तिथे अर्ज करू
हा
यावेळी जर आपण प्रत्येक वेळी समजून सांगतोय तर प्रत्येकाने थोडीशी सामंजस्यपणाची भूमिका घ्या.
ते बरोबर आहे.
ज्यांना क्लॉज माहिती नाही त्यांनी उद्या आपण प्रिंट काढून देऊ हवं तर जे काय इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सर्व क्लॉज वाचावेत. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सनदशीर मार्गाने आहेत.
नाही, त्यांना अतिशय तुम्ही सांगितलेलं अतिशय कायदेशीर आणि योग्य प्रक्रिया आहे. हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
ठीक आहे, आता यात कुणाचं काय ऑब्जेक्शन आहे का?
नाही नाही, अजिबात
चला मग पुढं. हा हा ठीक आहे, आता त्यांचा अधिकार आहे, तो लेटर देऊन ते फॉरवर्ड करतील. त्याला ना तुमचं प्रेशर ना कुणाचं प्रेशर आहे.
ते जे लेखी ऑब्जेक्शन होते ना तुमच्याकडे, जे प्रत्येकाचे नाव, थांबा दोन मिनिटं, ते जे लेखी ऑब्जेक्शन होते ना त्याला ती पत्र द्या.
ठीक आहे, जे काय आहे ते ऐका ना, ते पुढचं
कोणाला काय पत्र द्यायचं
ह्याला
एक मिनिट आहे.
त्याचं ऑब्जेक्शन घेऊन देऊ नका, संबंध आहे पत्र पित्र द्यायचा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट पाटील, एक मिनिट. हे पत्र कुणाला द्यायची गरज नाही, हे यांच्या हायर अथॉरिटीला पत्र व्यवहार करणार आहेत.
ओके, हा, ओके
आणि ज्याला गरज आहे त्यांनी पत्र ते मागून घ्यावं रितसर अर्ज करून.
काय अर्थ केला मग आम्ही सकाळपासून इथं कशाला बसलोय?
ऐका ना, आता मी जे काय सांगितलं आहे ते सर्व लिगल सांगितलेलं आहे.
नाही साहेब, आम्ही बी लिगलीच मागतोय.
बस बस, बाकी बाकी कुणी चर्चा ना करू, बाकी कुणी चर्चा करणार नाही. बाकी चला, बाकी चला.
ऐका की साहेब, ऐका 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 एक मिनिट, ऐका की साहेब, एक ऐका हो, ऐका की साहेब, ऐका ऐका की हा सगळा जनता, ऐका ना,
त्याला त्यांनी दिलंय ना, हे पाठवतात ना आता. यांनी लेटरही तयार केले, पुढेही पाठवले, आता काय वाद आहे? बाकी कुणी थांबू नका.
ऐका साहेब,
ज्यांचं ऑब्जेक्शन नाही ते कृपया बाहेर जावा.
नाही नाही हा विषय आहे ऐका, ह्या सगळा
आजचा आउटवर्डने आपण मान्य प्रांताधिकाऱ्यांना हे पत्र देत आहोत.
दिलंय ना,
ऐका ना साहेब, हा सगळा नागरिकांचा विषय आहे, हा सगळा मतदाराचा विषय आहे.
आजच्या तारखेनंच आपण पत्र देत आहोत मान्य प्रांताधिकाऱ्यांना.
ती अशी पद्धत नाही की बा हा त्यांचा ती वरिष्ठांना देतील, त्यांना पाहिजे ते काय, ही पद्धत नाही. ऐका तुम्ही साहेब, ही सगळी जनता आहे, सगळी मतदार आहे आणि ही मतदार आहे का नाही, यादी सगळ्यात चुकलेले आहे, हे सगळं तुम्हाला प्रूफ करून दिलेलं आहे.
शंभर टक्के मतदार आहे जनता आहे.
इथं ऐका ना एक मिनिट, इथं एवढं ऐका ना, इथं एवढं स्पष्टीकरण नाहीच पाहिजे.
बरोबर आहे ना. ऐका ना माझं, ऐका मग तुमचं,
हा अधिकारी चुकलेले आहे, यादी तुमच्या समोर आहे.
मग तुम्ही त्यांच्या वरिष्ठांना तक्रार करा ना.
इथं काय अहो हे हा
ऐका ना, मग मी तेच सांगतोय की यादी जर चुकलेली तुम्हाला सर्वांना वाटतंय ना, तर रीतसर मार्गाने त्याला तुम्ही हे करू शकता.
मग तुम्ही पत्र एक्सपोज करा ना, काय पत्र काय जे वर पाठवलं ते होतं ना जनतेला.
अबे ठीक आहे, करू द्या ना पत्र.
पत्र हा
हे पत्र सरकारी डॉक्युमेंट आहे, त्याचा काही विषय नाही. एक्सपोज करायचा नाही, करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये.
ऐका ना, करू आपण काय. एक मिनिट ऐका ना, हे पत्र वाचून दाखवा आणि काय ते वाचून दाखवा,
हा,
वाचून दाखवा.
वाचून दाखवा म्हणजे सगळ्यांना येऊन जाईल.
वाचून दाखवा, थांबा.
हे पत्र हे पत्र टाईप करायला चालू आहे मान्य प्रांताधिकाऱ्यांना. त्याचा जो मायना आहे,
मा- मायना वाचून जाऊ त्या दोन मिनिटं शांत शांत राहा.
आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाले केल्यानंतर माळेगाव बुद्रुक शहरातील नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने जमले व अंतिम मतदार यादीमध्ये चुका झाल्या आहेत व त्या दुरुस्त केल्या जाव्यात अशी मागणी केलेली आहे. तरी राज्य निवडणूक आयोग यांचे सोळा जुलै पंचवीस चे आदेशातील अनुक्रमांक आठ मध्ये अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती या मुद्द्यानुसार नगरपंचायत निवडणुकीच्या प्रभागनिहाय यादीत मतदाराचे नाव छापायचे राहून गेल्यास किंवा चुकीच्या प्रभागात छापले गेले असल्यास प्राधिकृत अधिकारी खात्री करून योग्य त्या दुरुस्त्या पुरवणी यादीच्या स्वरूपात करू शकतात असे नमूद आहे. त्या अनुषंगाने माळेगाव बुद्रुक नगरपंचायत प्रशासनाकडून प्राधिकृत अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांना प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने आवश्यक त्या दुरुस्ती अहवाल करण्याबाबत आम्ही त्यांच्याकडे अहवाल देतो.
सही नाही
हे पत्र सही कर नाही, हे बनवलंय फक्त.
थांबा थांबा दोन मिनिटं साहेब, त्यात तुमचं सही बी नाही अजून त्याच्यावर. नाही.
हे
करतील ना आता.
मुद्दा आहे.
प्रांत प्रांत साहेबांचं नाव पण टाकायचंय, मी सही पण करणार आहे, नाव पण टाकणार आहे, आउटवर्ड पण टाकणार आहे.
अहो, यात आउटवर्ड पण होणार आहे. हो दादा, यात आउटवर्ड ही होणार आहे.
हा, मग ते आउटवर्ड
हा, सगळं होणार आहे. पत्र
बस ते आहे, त्याचं वेगळं काही नाही.
ऑफिशियल जाणार आहे पत्र राव.
सगळ्यांना मान्य आहे.
नाही नाही,
वाचून दाखवलं की आता बाहेर काढायचं.
नाही नाही, ती माझी जबाबदारी आहे. मी बघतो इथं, चुकीचं काय होणार नाही.
पाटील, हाती घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या की साहेब, फोटो घ्या.
पिओंना काही होणार नाही, ही माझी जबाबदारी आहे. तो बाकीचा कोणी विषय नाही.
हा, प्रेस करा.
पत्र पण बनवतोय मी. हाच महिना पत्रामध्ये असणार आहे प्रांताधिकारी यांना.
मला कोणाला एक
तो महिना आहे.
नाही, घेऊ द्या ना, काय गव्हर्नमेंट डॉक्युमेंट आहे, काहीच अडचण नाहीये, काही अडचण येत नाहीये. जे काय ते रजिस्टर केलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सगळ्यांपुढे वाचून दाखवलंय.
वाचून दाखवलंय, ज्याला फोटो पाहिजे त्यांनी फोटो घेऊन जावा, काहीच प्रॉब्लेम नाही त्यात.
आणि निवडणूक प्रक्रियेला तुम्ही असंही केलंय, टाईप केलंय, स्वतः सगळ्यांच्या पुढे वाचले, देऊन टाका, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
हा, करा की, घ्या की.
घ्या ना मला.